Hello and welcome to my YouTube channel Sumit Ranaware filmmaker. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे माझ्या नव्या ऑडिओ बुकबद्दल, ज्याचं नाव आहे low budget filmmaking. आता हे जे audio book आहे low budget filmmaking by Sumit Ranaware, याच्यामध्ये मी 10 तास हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे की filmmaking लो बजेटमध्ये कशी आपण बनवू शकतो. त्याच्यामध्ये भरपूर गोष्टी सांगितलेल्या आहेत. आता 10 तास म्हणजे भरपूर गोष्टी की तुमचं माइंडसेट कसं पाहिजे, तुम्ही विचार कसं केलं पाहिजे आणि काय काय अडचणी येणार आहे तुम्हाला low budget फिल्म मेकिंगमध्ये. हा माझा 10 वर्षाचा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. आत्तापर्यंत मी 60 शॉर्ट फिल्म्स बनवलेल्या आहेत. ॲनिमेशन शॉर्ट फिल्म्स काहीतरी 10पर्यंत बनवलेले आहेत. डॉक्युमेंटरी फिल्म्स 3-4 डॉक्युमेंटरी फिल्म झाले आहेत आणि जवळजवळ 4 फीचर फिल्म्स झालेत माझे बनवून. हे सगळं मला low budget फिल्म मेकिंगमध्ये करता आलं. कमीत कमी पैसे खर्च करून मला माझ्या फिल्म्स बनवता आल्यात. काही माझ्या फिल्म्सला फिल्म फेस्टिवलमध्ये पाठवलं, त्याला अवॉर्ड्सही मिळालेत. ठीक आहे. तर हे 10 धड्यांमध्ये मी जे समजून सांगितलं आहे low budget filmmaking आपण कसं करू शकतो, याचे 10 धडे मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. की पहिला धडा आहे सिनेमाशी ओळख. सिनेमा म्हणजे काय, सिनेमाचा व्याख्या काय आहे, त्याच्याबद्दल आपण कसा विचार करतो, कसा विचार केलं पाहिजे, ह्याच्यात ह्या पहिल्या धड्यात सांगितलं. दुसऱ्या धड्यात भाषा आणि संस्कृतीचं महत्त्व. आपल्याला कधी वाटतं की मराठीत काय नाही, आपण हिंदीमध्ये फिल्म बनवली पाहिजे. मग त्या काय अडचणी असतात हिंदीमध्ये फिल्म बनवणं आणि मराठीत फिल्म बनवणं, त्याच्यात काय अडचणी असतात, त्या भाषेचं महत्त्व आपलं जरा समजून सांगितलं. त्यानंतर अभ्यास आणि रियाज, तिसरा धडा अभ्यास आणि रियाजबद्दल सांगितलं की आपला अभ्यास भरपूर असावा आणि त्याचा रियाज पण आपण नेहमी करत राहावं, जेणेकरून आपल्याला फिल्म मेकिंगमध्ये येणाऱ्या अडचणी असतात ते आपल्याला क्लिअर होतात की ॲक्टर्सला कसं हँडल करायचं, आपल्या टीमला कसं हँडल करायचं, हे सगळं आपण याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर चौथ्या धड्यामध्ये लेखन आणि नियोजन, रायटिंग आणि प्लॅनिंग कसं करायचं. एका फिल्म तुम्ही लिहिली, शॉर्ट फिल्म म्हणा, फीचर फिल्म म्हणा, लो बजेटमध्ये जर प्लॅन करत असेल तर त्याचं प्लॅनिंग कसं करायचं, रायटिंग कसं करायचं आणि शेड्यूल कसं करायचं, शेड्यूल कसं आखायचं, म्हणजे एका दिवसाला किती शूट झालं पाहिजे, 3 सीन 4 सीन शूट झालं पाहिजे, किती दिवसात झालं पाहिजे, हे मी या धड्यात सांगितलं आहे. पाचव्या धड्यात मी सांगितलं की लोकांशी नाती कशी ठेवायची, शांत डोकं ठेवायचं आणि लोकांना सांभाळून घ्यायचं आणि ते कसं करायचं, मला काय काय चांगले वाईट अनुभव आले ते मी या धड्यात सांगितलेलं आहे.
त्याच्यानंतर 6वा धडा आहे की मी 50 शॉर्ट फिल्म्स, इथं 50 लिहिले सॉरी, पण टोटल आत्तापर्यंत 60 शॉर्ट फिल्म झाले. 60 शॉर्ट फिल्म्स मी कसे बनवलेत आणि मला काय काय अडचणी आल्यात ते सगळं मी या धड्यात सांगितलं. हा सगळ्यात मोठा धडा आहे, हा जवळजवळ 6 तासाचा धडा आहे. 7व्या धड्यात मी सांगितले मी माझी पहिली feature film the perfect portrait ही मी कशी बनवली आणि त्याला काय काय अडचणी आल्यात त्या मी या धड्यात सांगितलं आहे. त्याच्यानंतर 8व्या धड्यात माझी दुसरी फीचर फिल्म लवशिप याच्याबद्दल मी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर 9वा धडा फीचर फिल्मसाठी तयारी कशी करावी याबद्दल मी सांगितलेलं आहे. काय काय गोष्टीबद्दल आधीच प्लॅनिंग पाहिजे, तुमचं लिखाण कसं पाहिजे, हे सगळं या धड्यात सांगितलं आहे 9व्या धड्यामध्ये. 10व्या धड्यामध्ये मी म्हणजे तिथं संपवलं आहे खरा 10व्या शेवटचा धडा, त्याचं नाव दिलं आहे मी प्रेरणा म्हणजे इन्स्पिरेशन, की हे सगळं करत असताना तुम्ही गिवअप नाही केलं पाहिजे. नुकसान जरी होत असलं काम करत असेल तरी पॉझिटिव्ह माइंडसेट कसं ठेवायचं. नुकसान म्हणजे काय की थोडंसं तुम्ही मेंटली डिस्टर्ब होता, कारण या सगळ्या गोष्टी लो बजेटमध्ये हँडल करणं हे खूप अवघड आहे. पण जर डोकं शांत ठेवलं तर तुम्हाला फिल्म्स बनवत राहता येईल. तुमची मेंटॅलिटी एक क्लिअर राहील की आपण लो बजेटमध्ये कसे फिल्म बनवू शकतो आणि त्यासाठी काय माइंडसेट पाहिजे हे मी शेवटच्या धड्यामध्ये सांगितलं. याच्या व्यतिरिक्त अजून काही बोनस धडे आहेत की जर तुमचा एक बजेट असेल तर त्या बजेटला कसं हँडल करायचं. 50,000चा बजेट असेल, 1 लाखाचा बजेट असेल, 2 लाखाचा बजेट असेल, 5 लाखाचा किंवा 10 लाखाचा बजेट असेल. मराठीमध्ये 10 लाखाच्या आत ज्या फिल्म बनतात, 10 किंवा 20 लाखाच्या आत ज्या फिल्म्स बनतात हे लो बजेटच मानलं जातं. 30, 40, 50 लाखाची जर फिल्म असेल तर हे थोडंसं बी ग्रेडच्या अराउंड येतं. आणि ए ग्रेड फिल्म असेल म्हणजे हाय बजेट, तो सगळा कोटींमध्ये असतो. 2, 3, 4, 5 कोटी, 6 कोटी, 10 कोटी हे सगळे बिग बजेट फिल्म आहेत. बिग बजेट आहेत, त्याच्यामध्ये काय हे नसतं जास्त, म्हणजे तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी मग तुम्ही अरेंज करू शकता. पण तुमचा बजेट जर 20 लाख, 10 लाख, 5 लाख ह्याच्यात जर असेल तर ह्याच्यात पण आपल्याला एक लो बजेटमध्ये छान चांगली फिल्म बनवता येते. आणि प्लस त्या बोनस धड्यांमध्ये हे सांगितलं आहे की फिल्म तुम्ही कशी रिलीज करू शकता, की तुम्ही म्हणजे डिस्ट्रीब्युटरकडे लोकं जातात तर तिथं फसवणूक होती, ते न जिथं तुम्हाला फसवणूक होणार नाही ती या पुढच्या धड्यांमध्ये मी सांगितलं. तर हे सगळं 10 तासांमध्ये सांगितलं आणि याची किंमत आहे फक्त 499 रुपये, 499 रुपीज. आता ही audio book जर तुम्हाला पाहिजे असेल तर काय करावं लागेल, माझा व्हॉट्सअप नंबर दिला आहे, त्यावर मला कॉन्टॅक्ट करा, हाय हॅलो पाठवायचं, तुमचं नाव पाठवायचं, तुम्हाला ती audio book परचेस करायची असं पाठवायचं. मी तुम्हाला QR code पाठवेन. QR कोडवर हे पैसे माझ्या गुगल पेवर आले की मी तुम्हाला तुमचा ईमेल ID मागेन. ईमेल IDवर हे सगळे जे 10 धडे आहेत, जे 10 तासांमधले, हे तुम्हाला मी मेल केले जाईल आणि त्याला रिस्ट्रिक्शन असणार आहे, म्हणजे एका ईमेल IDवर एक माणूस ते बघू शकतो, ऐकू शकतो. डाउनलोडेबल नसणार आहे, हे फक्त गुगल ड्राईव्हला तुम्हाला ऐकता येणार आहे. ठीक आहे. तर आणि याच्यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल, काय असेल, डाऊट असेल, हे तुम्ही मला फोन करून विचारू शकता. जास्त करून आजकाल मला फ्रॉड कॉल असे जास्त येतात. फ्रॉड कॉल म्हणजे की लोन घ्या किंवा वगैरे वगैरे असे काही येत असतात. तर मी जास्त फोन उचलत नाही. तुम्ही मला आधी व्हॉट्सअप करा, तुमचं नाव, ईमेल ID आणि मला हे बुक परचेस करायचं आहे असं मला सांगा, तर मी पुढची प्रोसेस तुम्हाला मग सांगेन की काय करायचं. तर या audio बुकचा तुम्ही लाभ घ्यावा आणि मी असेच व्हिडिओ तुमच्यासाठी जसं यूट्यूबला बनवत असतो स्क्रिप्ट रायटिंगबद्दल, तसे low budget film मेकिंगचे पण आता मी व्हिडिओ बनवणं सुरू करणार आहे. जर चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नाही तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण पुढचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहील. तर हा होता आजचा video low budget filmmaking for beginners by Sumit Ranaware याबद्दल. स्क्रीनवर माझा नंबर दिला आहे, व्हॉट्सअप नंबर आहे, बिंदास मला कॉन्टॅक्ट करा. कधी जर फोन उचलला नाही तर मला व्हॉट्सअप करा. ठीक आहे, तर आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.